जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम जळगाव जिल्ह्यात दहावीच्या विद्यार्थिनीवर स्कूल बस चालकाने केला बलात्कार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातला धक्कादायक प्रकार बस चालकाने एका शेतात नेऊन बलात्कार करत विद्यार्थिनीला दिली धमकी संशयित बस चालक अबिद हुसेन शेख जलील याला पोलिसांनी केली अटक जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात एका दहावीच्या विद्यार्थिनीवर स्कूल बस चालकाने बलात्कार केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला असून एका शेतात नेऊन बस चालकाने विद्यार्थिनीला धमकी देत बलात्कार केला आहे या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे या प्रकरणी गेल्या दोन दिवसांपूर्वी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता मात्र बस चालकाने बलात्कार केल्याचा पुरवणी जबाब पीडितीने दिल्याने या प्रकरणी पोलिसांनी संशयित अडतीस वर्षीय बस चालक अबिद हुसेन शेख जलील याला अटक करून त्याच्याविरुद्ध बलात्कारासह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान पोलिसांनी संशयित आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे नमस्कार पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या अंतर्गत आपण एकोणावीस आठ पंचवीस रोजी एक पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता यामध्ये आपण आरोपी जो आहे आबिद हुसेन शेख राहणार शेंदुर्णी जामनेर याला अटक केलेली आहे हा जो गुन्हा आहे तो आपण बी एन बी एन एसच्या एकोणसत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास पन्नास, पन्नास आणि पोक्सोचे चार आठ बारा आणि सतरा ह्या कलमांवये आपण दाखल केलेला आहे यामध्ये आरोपीला आपण तत्काळ अटक केलेली आहे आणि सदर आरोपीला माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्याला जवळजवळ पाच दिवसाची पोलीस कस्टडी आपल्याला दिलेली आहे सदर गुन्ह्याचा जो अधिकचा तपास आहे तो चालू आहे यामध्ये आमचे आम जे पिंपळगाव हरेश्वरचे अधिकारी आहेत ते तपास करतात यामध्ये पुढच्या ज्या बाबी आहेत ते निष्पन्न करण्याचं चा काम चालू आहे यात आणखी कोणी आरोपी वाढणार आहेत का ते आता तपासामध्ये निष्पन्न होईल आपल्याला आता तपास सुरू झालेला आहे तपासात जर कोणी अधिकचं निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे कारवाई केली जाईल की शाळेच्या मुख्याध्यापकांना दिली पूर्व तक्रार केली होती पालकांनी त्यांनी दुर्लक्ष अधिकाऱ्यांना तशी सूचना दिली जाईल की याबाबत अधिकचा तपास करावा पीडित मुलीला काही मदतीसाठी आ, जे आहे शासनाचं जे काही मनोदर्य योजना किंवा हे आहे ते पोलीस स्टेशनकडनं त्याचा प्रस्ताव हा समाज कल्याण विभागाला आणि पाठवण्यात येईल गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा